नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024-25मध्ये 21 नोव्हेंबर म्हणजेच आजपर्यंत 21 नोव्हेंबर 2025पर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो. बघा, आज मी तुम्हाला 8 ते 10 घटकांची इथं माहिती सांगणार आहे. त्यांच्यामध्ये आजपर्यंत 21 नोव्हेंबरपर्यंत किती फॉर्म आले त्याच्यामध्ये सर्व याचे, जसं की बुलढाण्याचं सांगणार आहे तुम्हाला, जसं की सिंधुदुर्ग आणि जसं की मुंबईचं नवी मुंबई कारागृह किंवा मुंबई कारागृह, सर्वांचे असे 8 ते 12 घटकांची मी तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. 21 नोव्हेंबर 2025पर्यंत आजपर्यंत 21 नोव्हेंबरपर्यंत पोलीस भरती 2024मध्ये 8 ते 12 घटकांमध्ये आजपर्यंत किती फॉर्म आलेले सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, बघा सर्वात पहिले जे पण आपण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे ॲप्लिकेशन प्रिंट आली असेल तर ती ॲप्लिकेशन प्रिंट तुम्हाला आम्हाला जर तुम्हाला तुमची इच्छा असेल मित्रांनो तुम्ही ते आम्हाला पाठवू शकतात, जेणेकरून आम्ही तुमची अशी माहिती अशी हाईड करून आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवून जे मुलांना तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या मुलांना कोणत्या मुलांना जर त्या जिल्ह्यामध्ये भरायचा असेल फॉर्म तर ते आपला व्हिडिओ बघून व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक संख्या माहिती पडून जाईल की एवढे फॉर्म सध्या त्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आमच्या नंबरवर सेंड करायची आहे. ते नंबर मी तुम्हाला सांगतोय, त्या नंबरवर तुम्हाला मित्रांनो ॲप्लिकेशन प्रिंट जे मित्रांनो ते तुम्हाला सेंड करायची आहे तो व्हॉट्सॲपवर. तर बघा, तो नंबर 93 25 46 26 61. तुम्हाला ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला व्हॉट्सॲपला सेंड करून द्यायची, जेणेकरून आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला आहे त्या जिल्ह्यामध्ये जर कोणी नवीन मुलं टाकत असेल तर त्यांना एक अंदाज कळून जाईल की एवढे फॉर्म सध्या इथं आलेले मित्रांनो. तशा प्रकारे तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करू शकतात. चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघूया. बघा सर्वात पहिले तुम्हाला बघा SP Hingoli. आता मित्रांनो हे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं आहे बघा, चालकचं आहे मित्रांनो, हिंगोली चालकचं आहे बघा, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर हिंगोली चालक. तर चालकचं मित्रांनो इथं बघा हिंगोलीला आतापर्यंत 21 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म आलेले बघा 2177 फॉर्म, एवढे फॉर्म मित्रांनो हिंगोली चालकला इथं आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत. बघू शकता तुम्ही हा फॉर्म आताच 21 नोव्हेंबरला भरला गेलेला आहे सकाळी मित्रांनो. तर आतापर्यंत बघा 2177 फॉर्म आलेले आहे हिंगोली ड्रायव्हरला, हिंगोली चालकला. बघू शकता तुम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये चालक भरतीला बघू शकतात. चला बघा नेक्स्ट बघूया मित्रांनो. नेक्स्ट बघा पोलीस कॉन्स्टेबल बघू शकता तुम्ही CP Mira Bhayandar, आज 21 तारीखचं मित्रांनो हे CP Mira भाईंदरचं. त्याच्यामध्ये बघा मीरा भाईंदरला मित्रांनो 3628 फॉर्म आतापर्यंत आलेले मित्रांनो. हे ॲप्लिकेशन प्रिंट आहे, आवेदन अर्ज आहे मित्रांनो हा. तर 21 नोव्हेंबरपर्यंत मीरा भाईंदरला मित्रांनो 3628 फॉर्म एवढे प्रकारचे इथं फॉर्म इथं आलेले मित्रांनो मीरा भाईंदरला 21 नोव्हेंबर 2025पर्यंत. बघा नेक्स्ट बघूया. नेक्स्ट बघा मित्रांनो, पुणेचं पण खूप विद्यार्थ्यांचे कमेंट होती, पुणे SRPFचं सांगा. तर मित्रांनो बघा तुमच्यासाठी तेच घेऊन आलेले बघा police constable SRPF group क्रमांक 1 पुणे. बघू शकता तुम्ही पुणे SRPFचं ग्रुप क्रमांक 1चं. तर मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत ग्रुप क्रमांक 1 पुणे SRPFला 2322 फॉर्म आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत. आता ह्याच्यामध्ये वाढ होईल मित्रांनो, जेणेकरून जर तुम्हाला पुणे SRPFला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला एक अंदाज कळून जाईल की किती फॉर्म आलेले आहे. 2322 तुम्हाला फॉर्म येतं पुणे SRPF group क्रमांक 1ला तुम्हाला इथं 21 नोव्हेंबरपर्यंत आलेले दिसतील मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारचं हे पुणे SRPFचं होतं ग्रुप क्रमांक 1चं. आता बघा मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट बघू शकतात पोलीस कॉन्स्टेबल बघा मित्रांनो, CP मुंबईचं बघा मित्रांनो, आजचं 21 नोव्हेंबरचं CP मुंबईचं मी तुम्हाला काल मागेच तुम्हाला 19 नोव्हेंबरपर्यंत सांगितलं होतं CP मुंबईचं. तर आज 21 नोव्हेंबरपर्यंत CP मुंबईमध्ये बघा 36,541 फॉर्म एवढे टोकन आलेले मित्रांनो. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म बघा, ॲप्लिकेशन फॉर्म आलेले मित्रांनो 27,713 इथं फॉर्म आलेले मित्रांनो CP मुंबईला 21 नोव्हेंबरपर्यंत बघू शकता तुम्ही. नंतर बघा मित्रांनो, हे एकाच विद्यार्थ्याचं आहे मित्रांनो. तर त्याच विद्यार्थ्याने इथं बघा मुंबई कारागृह म्हणजेच प्रिसनला मित्रांनो 21 नोव्हेंबर 2025पर्यंत मुंबई कारागृहाला बघू शकता तुम्ही 12,571 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो मुंबई कारागृहाला 21 नोव्हेंबर 2025पर्यंत 12,573 सॉरी 71 12,571 एवढे फॉर्म मित्रांनो मुंबई कारागृहाला आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत. नंतर बघू शकता तुम्ही बघा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर बघू शकता तुम्ही CP मुंबईचं मित्रांनो, सॉरी नवी मुंबईचं आहे. तर नवी मुंबईला ड्रायव्हरला बघू शकता तुम्ही नवी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं आहे मित्रांनो. तर नवी मुंबईला पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचे इथं बघू शकता तुम्ही 3,996 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबर 2025पर्यंत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला मुंबई CP मुंबईचं सांगितले, मुंबई कारागृहाचं आणि नवी मुंबईचं इथं चालकचं मी तुम्हाला फॉर्म टोटल सांगितले मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत किती आलेले आहेत. तर बघा पुढं बघा, तर बघा मित्रांनो नेक्स्ट पुढं बघा, पुढं बघू शकता तुम्ही बघा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं बघू शकता, police constable driver SP बुलढाण्याचे मित्रांनो, हे बुलढाण्याचे बघू शकता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर बुलढाण्यामध्ये मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत बघू शकता. 21 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो इथं 896 फॉर्म एवढे आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबरपर्यंत बुलढाणा कॉन्स्टेबल ड्रायव्हरला बघू शकता तुम्ही. नंतर बघा मित्रांनो नाशिक कारागृह मित्रांनो ते बघा प्रिसॉन कॉन्स्टेबल म्हणजेच नाशिक कारागृह. तर नाशिक कारागृहाला मित्रांनो 21 नोव्हेंबर 2025पर्यंत बघू शकता तुम्ही 6,503 फॉर्म इथं आलेले मित्रांनो नाशिक कारागृहाला 21 नोव्हेंबर 2025पर्यंत. आता हे बुलढाण्याचं पण सांगितलं चालकचं आणि नाशिक कारागृहाचं 21 नोव्हेंबरपर्यंतचे एवढे फॉर्म इथं आलेले मित्रांनो. बघा पुढं बघा, नेक्स्ट बघा, नेक्स्ट आता बघू शकता तुम्ही बघा मित्रांनो मुंबई लोहमार्गाचं सर्वांची खूप कमेंट होत होती, तर ते पण आपल्याकडे आलेले बघू शकता तुम्ही. CP Mumbai railway बघू शकता तुम्ही, CP Mumbai railway police कॉन्स्टेबलचं होतं मित्रांनो CP Mumbai रेल्वेमध्ये. CP Mumbai रेल्वेमध्ये बघू शकता तुम्ही 21 नोव्हेंबर 2025पर्यंत 1,197 एवढे फॉर्म इथं CP Mumbai रेल्वेला म्हणजेच मुंबई लोहमार्गाला 1,197 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 21 नोव्हेंबर 2025पर्यंत. आता हे झालं मुंबईचं, याच्यामध्ये मुंबई रेल्वेचं होतं मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी तुम्हाला 7 ते 10 घटकांची मी तुम्हाला इथं माहिती सांगितलेली मित्रांनो. अशा प्रकारे आता जे जे इम्पॉर्टंट होते मित्रांनो, जे जे मित्रांनी पाठवलेले आहेत त्यांची मी तुम्हाला सर्वांना माहिती पाठवली आहे मित्रांनो. जर तुम्ही पण फॉर्म भरला असेल मित्रांनो, तर तुमच्याकडे ॲप्लिकेशन प्रिंट आली असेल तर ते तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला सेंड करू शकता, जेणेकरून तुमची जेवढे पण विद्यार्थी आहेत जे आता पुढं फॉर्म भरणार आहेत त्यांना एक अंदाजा लागून जाईल की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो तुम्हाला ॲप्लिकेशन प्रिंट ह्या नंबरवर टाकून द्यायची व्हॉट्सअपला, सिर्फ तुम्हाला व्हॉट्सअप करायचे बघा 9325462661 ह्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला ते प्रिंट टाकायचे मित्रांनो, जेणेकरून आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवून बाकीच्या विद्यार्थ्यांना ती माहिती मिळेल मित्रांनो. अशा प्रकारे बघा मी तुम्हाला 5-6 घटकांची इथं 7 ते 10 घटकांची इथं तुम्हाला माहिती सांगितलेली आहे मित्रांनो. तर अजून तुम्हाला माहिती बघायची असेल मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.